आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. श्री यमुनेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर बालाजीनगरातून शनिवारी 16 डिसेंबर रोजी मूर्ती मिरवणूक व कलश यात्रेचे आयोजन. धुळे शहरातील बालाजीनगर परिसरात श्री यमुनेश्वर महादेव मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यास शनिवारी 16 डिसेंबर रोजी सुरुवात झाली. या पार्श्वभूमीवर धुळे शहरातील संस्कार मतिमंद मुलांचे वसतिगृह बालाजीनगरपासून मूर्ती मिरवणूक व भव्य कलश यात्रा काढण्यात आली. यामध्ये परिसरातील मोठ्या संख्येने भाविक सहभागी झाले होते. बालाजीनगर परिसरातून कलश यात्रेला सुरुवात झाली. भजनी मंडळ, पारंपरिक वेशभूषा केलेले शालेय विद्यार्थी, सजविलेल्या बग्गीवर ठेवण्यात आलेल्या मूर्ती व कलशधारी महिलांसह मोठ्या संख्येने नागरिक यात सहभागी झाले होते. यात्रेच्या रस्त्याच्या दुतर्फा थांबलेले भाविक या चौका चौकात सहभागी होत असल्याने रस्ता भाविकांनी फुलला होता. संस्कार मतिमंद मुलींचे बालगृह बालाजीनगर येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते श्री यमुनेश्वर महादेव मंदिरात पूजा करण्यात आली. कलश यात्रेतील भाविक महादेवांचा जयघोष करीत होते. भगवे फेटे परिधान केलेले युवक व महिला कलश यात्रेत लक्ष वेधून घेत होते. काढण्यात आलेल्या भव्य मिरवणुकीत भाविकांनी मनसोक्त नृत्याचा आनंद लुटला. सदर प्राणप्रतिष्ठाचे आयोजन सुनील वाघ यांनी केले होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. साऊथ इंडियन, जैन, महाराष्ट्रीयन, पंजाबी डिशेससह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, Indian oil petrol पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.
यमुनाई संस्थेच्या मालकीच्या जागेमध्ये यमुनेश्वर महादेव मंदिराची प्राणप्रतिष्ठा आज संपन्न होत आहे. शैक्षणिक, सामाजिक विविध कार्य करत असताना आध्यात्मिक कार्य करावे या संस्थेच्या माध्यमातून एक आध्यात्मिक केंद्र म्हणून आज देवांचा देव श्री महादेवांची प्राणप्रतिष्ठा करून एक आध्यात्मिक केंद्र निर्माण करण्याचा यमुनाई शैक्षणिक सांस्कृतिक महिला मंडळाचा प्रयत्न आहे. या माध्यमातून अध्यात्माकडे तरुण पिढी वळावी, एक चांगला संदेश जावा या दृष्टिकोनातनं यमुनाई शैक्षणिक सांस्कृतिक महिला मंडळाच्या घटनेप्रमाणे, नियमाप्रमाणे आज आम्ही या ठिकाणी मंदिराची प्राणप्रतिष्ठा करीत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.